नमस्कार मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज मावळमधील मा जिल्हा दूध संघाचे संचालक आणि ज्येष्ठ नेते बाळासाहेब नेवाळे यांनी शुक्रवारी पंधरा नोव्हेंबरला कामशेत येथे जाहीर सभा घेत आपला पाठिंबा सर्व पक्षीय उमेदवार बापूसाहेब भिगडे यांना असल्याचे जाहीर केले त्यामुळे बापूसाहेब भिगडे यांना नेवाळ्यांनी ने पाठिंबा दिल्यामुळे त्यांच्या गोटाची ताकद अधिक वाढली आहे या आयोजित सभेमध्ये कामशेतच्या मुख्य चौकात त्यांनी जाहीर सभा घेत आमदार सुनील शेळके यांच्यावर तीव्र टीका केली यावेळी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते गणेश भेगडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामदास काकडे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते मदन बाफना ज्येष्ठ नेते माऊली शिंदे सहकारातील ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब नेवाळे यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर टीकास्त्र सोडले माझ्यावरील आरोप सर्वच्या सर्व खोटे असून ते लवकर मागे घ्या अन्यथा मी पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर पाच डिसेंबरला प्रचंड मोर्चा घेऊन येईल असे लढण्याचे संकेत देत बाळासाहेब नेवळे यांनी जाहीर सभेतून आपली भूमिका व्यक्त केली यावेळी त्यांनी आमदार सुनील शेळके यांनी केलेल्या विविध विकास कामांवर टीका केली आमदारांना चुकीच्या मार्गाने पैसे मिळत असल्यामुळे ते सर्व लोकांना पैसे वाटत आहेत आणि कार्यकर्ता ही पद्धत संपवून पगारी कार्यकर्ता ही नवी पद्धत तालुक्याच्या राजकारणामध्ये रूढ करू परत पाहत आहेत असाही आरोप बाळासाहेब नेवाळे यांनी केला हे सर्व आरोप करत असतानाच आमदार यांनी या निवडणुकीमध्ये मतदारांना प्रलोभने दाखवण्यासाठी मताचा चार ते पाच हजार रुपये भाव फोडला आहे अशा प्रकारे आपल्या जाहीर सभेला एक वेगळी हवा देत बाळासाहेब नेवाळे यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर धक्कादायक आरोप केले बाळासाहेब नेवाळे या सभेच्या माध्यमातून नेमके काय म्हणाले आणि त्यांनी कशाप्रकारे आमदार सुनील शिळके यांच्यावर टीकास्त्र सोडले ऐकूयात त्यांच्या तोंड साहेब त्या वेगळे आता त्यांनी आपल्याला सर्वांना नावं शिकलं असे रामरापाकाकडे खऱ्या अर्थाने अनेक मान्यवर आहेत सर्वांची वेळ नावा घेऊन वेळ घेऊ इच्छित नाही व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित सर्व माता भगिनी आणि पत्रकार घेतला खऱ्या अर्थाने वेळेबोजला एकोणवीस तारखेला आम्ही मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की काही ज्या घटना घडल्या माझ्या बाबतीत त्या केसेस खोट्या आहेत आणि त्या केसेस खोट्या घेण्यासाठी आपण आमदारांना विनंती किती आव्हान करतं या सात आठ दिवसामध्ये तुम्ही निर्णय करा आणि त्या खोटे गुन्हे मागे घेण्याचं काम करा आणि आम्ही जाहीर सभा सत्तावीस तारखेला घेऊन मागच्या आम्ही त्या ठिकाणी आमची मतं मांडू आणि पणाऱ्या परिणामात भर द्यावा लागेल या राज्याचे नेते उपमुख्यमंत्री दादा यांनी मला फोन करून सांगितलं की तू हा कार्यक्रम घेऊ नको सत्तावीस तत्त्य कर मी ह्या केस सगळ्या बाबतीत अभ्यास करतो हा संपवण्याचं काम करतो त्यावेळेला मी पत्रकार परिषद घेतली का जर तुम्ही पाच सहा दिवसात आमचं चर्चा झाली पाच सहा दिवसामध्ये तर या बाबतीत निर्णय झाला नाही तर चार तारखेला आम्ही नक्की निश्चितपणे होऊ त्याही बाबतीत त्यांनी तीन तारखेला पुन्हा एकदा मला फोन केला म्हणजे तू मुंबईला येईल त्यावेळा रमेश गायकवाड असं विजय काळ असून आम्ही मुंबईला गेलो म्हणले आजची सभा उद्याची सभा रद्द कर आणि मी ह्या निश्चितपणे हा विषयात मार्ग पण परंतु खरंच तुम्हाला सांगायचं नाही दोन्ही वेळेला लोकांना असं वाटलं की आता काय निर्णय होत नाही आता काय सभा होत नाही आता आपल्याला ऐकायला भेटत नाही परंतु आजही डोकं कमी असतील तरी माझी खात्री आहे मीडिया प्रिंट मीडिया इतकी जबरदस्त आहे सोशल मीडिया की आताही आपण लाईव्ह तामका आपल्याला बघत असेल या ठिकाणी आपण काय बोलतोय त्याच्यामुळे इथं उपस्थिती किती आहे पण संबंध तालुका ह्या विषयाकडे आपल्या पाहत असतील आज नेमके नेवाळे बोलणार काय किंवा व्यासपीठावर मान्यवर काय बोलणार खऱ्या अर्थाने ह्या दहा बारा दिवसा ज्या घडामोडी झाल्या ती मागे सांगितलं शेवटी एखाद्या एखाद्या व्यक्तीवरती खोटा गुन्हा दाखल झाला त्याला पाच पाच महिने जेलमध्ये टाकणं हे कोणालाही कुठल्याही जिंततील कोणालाही व्यक्तीला मान्य होणार नाही कारण कुठेतरी एखादी चूक असेल त्या चुकीचं फळ तो त्यावेळेला ती शिक्षा भोगतो तर ज्या वेळा गुन्हा संबंध नसतं त्यावेळेला तो त्या गुन्हा किंवा तो त्रास सहन करणं त्या व्यक्तीला फार कठीण जातं जनरल परिसरा परिवारामध्ये किंवा कुठंही असो कुणी एखादा खोटा आरोप करत त्या माणसाला तो सहन होत नाही आणि खऱ्या अर्थानं त्या दृष्टीने मी ते काम केलं मी अनेक गोष्टी आता ह्या बांधवांड्यात बघितल्या आमदारांनी पण दोन तीन मिटिंग केल्या एस पी आले म्हणले माझा दोष नाही अरे आमदारांना ते दाखवलं आमदारांचा पत्र तालुका देखरेस संघ बरखास्त केला आज पत्र दिला आमदारांनी आणि दुसऱ्याविषयी बरखास्त केला आणि त्याच्यामुळे तो सचिव जो त्याच्या बदल्याचे अधिकार असतात त्या तालुका देखरेख संघाला ते सचिवला तिथं नेमलं आणि त्या सचिवांनी फिर्याद दिली मग म्हणलं तुमचा संबंध येत नाही हा कुठला मग ते दुसऱ्यांना शिवाय द्यायला लागले माझी सही कशी घेते अरे आमदार बोलतात एस पी समोर मला काही कळत नाही त्यातलं आमदारने म्हणा माझं काही कळत नाही पत्र देतात तालुका देखील संघ बरखास्त केला सचिव तिथं नाही त्या सचिव फिर मग याचा दोषी कोण आमदारच ना तरी आमदार म्हणतो मी देवळात घुसतो माझा काही संबंध नाही मग त्या दिवसापासून थोडे गप्प गेले मग अनेक जणांच्या मिटिंग त्या दिवशी लोणात पण मिटिंग दिली ते राहतो आम्ही बापरा साहेब बाबरराव भेट घरी बसलो त्या दिवशी पण मी सांगितलो की दादांनी मला सांगितलं आमदाराशी चर्चा करून घ्या त्याही दिवशी त्या बाबतीत की सगळं आम्ही मिटून टाकतो एखादं पत्र सुद्धा कुठं दिलं नाही ह्या ना लोकांनी या महिनाभरात पंधरा दिवसात की आम्ही मिटवाल तयार पुलिस ठेशेला असेल कोर्टाचा एखादा अर्ज असेल तर मग माझ्या लक्षात आलं का ही साले आपला टाईमपास करतात आणि ही वीस तारीख काढून त्यांनी त्या मागे लावल्यात आपली भूमिका आपली स्पष्ट करावी पाच पाच महिने आपण जेलमध्ये राहिलो आज तीन तीन वर्ष आपण घर जोडले त्या खोट्या गुन्ह्याच्यामुळे मग हे लोकांना जर आपण मांडणी केली लोकांना सांगितलं तर निश्चितपणे ह्यामध्ये मला खात्री आहे विश्वास आहे की याच्यामध्ये याचा त्रास याचा सह आमदाराला करावं लागेल कारण का अन्य हा कोणाला सण होत नाही काही असो जीवनामध्ये कुणाचं आज चार भाऊ एकत्र आले तर एखाद्या भावाला कमजोर तर अन्याय घरातल्या लोकांना इथं भावनिक केला तर तो सण होत आहे मग ते आईवडील सुद्धा त्या भावच्या जातात अशा प्रकारचा समाजसुद्धा आज आहे जरी काही पैशावरती गोष्टी होत असतील तरीसुद्धा एक भावनिक नातं माणसाशी जोडलेलं असतं अनेक माणसांना सुखातुखात माणसाची नेत्यांची गरज असते चांगले माणसं समाजामध्ये वावरण्याचे बरोबर राहावं अशी करत असते म्हणून जरी ह्या गोष्टी घडल्या तरी ह्या गोष्टी घडत असताना अनेक लोकांना ह्या मान्य नाही आणि अनेक आता रामदास आपण या ठिकाणी मत व्यक्त केलं सगळ्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी सगळ्यांना वेळ हवाय परंतु ह्या गोष्टी आपण आता वेळ देऊन शक्य वेळ देऊन वेळ घेणे शक्य नाही मला एकच सांगायचे पोलीस खात्याला सांगायचे पोलीस खात्याला विनंती की पोलिसांनी माझ्यावरती एकूण दोन गुन्हे दाखल केले म्हणजे एक माश्याच्या कंपनीच्या बाबतीत आणि हा एक ह्या गुन्ह्याला पण काही अर्थ नाही आणि त्या कंपनीच्या गुन्ह्याला पण अर्थ नाही पोलीस खात्याने असं करू नये पोलिसांचा सगळे लोक आदर करतात तर सगळेच पोलीस चांगले असे नाही काही पोलीस दहावीस टक्के पोलीस त्या पोलिसांनी पोलीस खातं बदनाम केले अन्यथा पोलीस खातं आजही चांगल्या प्रकारच्या आदरणी लोकांच्या भावना किंवा लोकांना आधार देण्याचं काम करणारे पोलीस खातं असतं परंतु यांच्यामध्ये पोलीस खातं सुद्धा बदनाम आहे त्यात कुठलाच आधार नाही आम्ही एस पी साहेबां डीवाय एस पी आय आम्ही एकत्र बैठक गेल्या पण एकदाही पोलीस खात्याला हे वाटत नाही की आपण याच्यामध्ये पुरवणी चार्जशीट करावं मग मला कळत नाही खेळ आहे का कुणाचा खेळ मग आम्ही शेवटी कोर्टामध्ये अर्ज केला आणि त्या कोर्टामध्ये एकशे त्र्याहत्तर चार आठ टू पुरवणी चार्जशीट करण्याचे आदेश पोलिसांना दिले आता तरी पोलिसांनी त्याचा योग्य तपास करावा सपोज तपास करावा सगळे पुरावे घ्यावेत आणि जेणेकरून खऱ्याला खरंय खोट्याला खोटं खोटेल। हे बघा तरी पोलीस खात्याने चुकीचं केलं तरी वरचा बघणार आहे सत्यानास हा प्रत्येकाचा होत असतो चुकीच्या माणसाचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोलीचे बकडे पडू नये माझं मते राजकारण राजकारणच्या लेवलला ठेवा पण तुम्हाला ह्या जनतेने सेवक बनवून सेवा करण्यासाठी जनतेची नियुक्त झालेली आहात तुम्ही सुद्धा चांगलं काम करा पुरवणी शीट इतकं चांगलं बनवा की सगळे पुरावे जोडा आणि खरं अर्थाने तेरा संचालक ते त्यावेळा बळी होते माझ्याबरोबर असणारे का आरोपी आणि माझ्याबरोबर नसणारे आरोपी का नाही हे सुद्धा याचा चिंतन करा तेरा तेरा लोक जर तुम्हाला पुरवणी शीटमध्ये व्यवस्थित करायचं असेल तर ते आरोपी ठेवा अशा प्रकारचे माझे सांगणे असेल परंतु ह्या सर्व गोष्टी पोलिसांनी एकही गोष्टी केली त्याच्यामध्ये दुसरा ज्या कंपनीच्या बाबतीत ते कंपनी आता ना गेल्या चोवीस वर्ष दोन हजार सालापासून बंद आहे त्या कंपनीची अवस्था म्हणजे तिथं कुणी त्या परिसरात जात नाही कोणी जागा जमीन घेत नाही त्या कंपनीमध्ये अनेक जमिनी आपलं माती उत्खनन झालेले त्या कंपनीच्या लोकांनी चोरलेले त्या रस्त्याचा फाश्या दरवाजे खिडक्या सगळ्या इमारती पाडल्यात आणि त्याच्या त्या इमारती पाडल्या म्हणून आमच्या गुन्ह्यात घालत आमच्यावर सर्वत्र वृद्ध जांभूळ गाडी माझ्या होती त्या कंपनी बाबतीत सुद्धा जर बी फाईल करण्याचं मी एस पी साहेबांनी सुद्धा सांगले अजूनही पी आय साहेबांनी सांगतोय की तुम्ही ते बी फाईल करा तो क्लोज विषय क्लोज करा जर ह्या गोष्टी अजून दुसरं त्या सचिवांच्या करामती केल्यात त्याच्या बाबतीत आम्ही कोर्टात काही अर्ज केले त्या अर्जाने दोनशे दोन खाली पोलिसांना चौकशी करून अहवाल द्यायला सांगितला असे ह्या तीन गोष्टी म्हणजे एकशे त्र्याहत्तरचा आठ हा पुरवणी चार्जशीट दोनशे दोन दो खाली त्या सचिवाची चौकशी करून अहवाल ते, ते सर्व पुरावे देत आणि कंपनीबाबत बी फाईल करावी या तिन्ही गोष्टी जर योग्य पद्धतीने केल्या नाही पोलिसांनी तर आम्ही पाच डिसेंबरला बाबत जाईल आम्ही पोलिस स्टेशनवरती धरणं धरण्याचं मोर्चा काढण्याचं काम आम्ही पाच डिसेंबरला करणार पोलिसांना पण एक कुठेतरी जाणव असली पाहिजे आपण करतोय काय आणि त्याच्यानंतर पुढचा पर्याय पाच डिसेंबरला आणि एक डिसेंबरला आम्ही सर्वजण या सोळा गावात कंपनीच्या बदल एकत्र बसून आम्ही त्यावेळेला कंपनी जागा दिली लोकांनी विकल्या घरच्या पण होत्या पण एक धागा चांगला प्रोजेक्ट येतोय म्हणून केला आज ती कंपनी काम करत नाही ती ज ग त्या परिसरामध्ये कुठे जागा घेईल नाही बाहेर मम्मीच्या अवस्था त्या परिसरामध्ये झाली मग आमच्या जमीन घेतल्या का आम्ही तुमच्या व्याजासहित पैसे देऊ ना ह्या गोष्टींसाठी एक डिसेंबरला आम्ही मिटिंग घेणार आहे गोवित्री साबरवडे त्या मंदिरामध्ये आणि ह्या विषयावरती आणि एक पाच तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पोलीस खात्याने संबंधित व्यवस्थित चौकशी करून करावं अशा प्रकारची विनंती आहे महत्वाचा विषय उद्याच्या विधानसभेच्या बाबतीत मी आजही सांगतो बाप्पूसाहेब भेगडे यांच्या बाबतीत अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे गुणगाना खातात अरे आमदार तुमच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल तुम्ही आरोपही आहात केवळ तुम्ही मागच्या वेळेला आमदार ते किशोर आवारे बापूसाहेब भेगड्यां झाले तुम्हाला मी जा सोडा नाही बापाला बाप म्हणण्याची इच्छा सुरू नाही तुमची अरे केवळ ते नसते तुम्हाला तळगाव फिरता नसता आलं आम्हाला त्याच वेळेला माहिती होतं आम्ही नाही काम केलं आम्ही आमचं नुकसान करून घेतलं हा गणेश त्या वेळेला आहे मी येत नव्हतो तरी या, या या ना ना, मला या हे थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही निर्णय केले मी त्यावेळेला किशोर बाबा सांगत होतो का थांबव हा माणूस योग्य वाटत नाही आणि त्यांना त्याचं आहे ना त्रास मला मला तर किमान जेलमध्ये जाण्याचं हे आलं पण तुझ्या पैसे पैशा मदत किती आमदारला आणि आज त्या माणसाबद्दल तीनशे चा गुन्हा दाखल होतोय तुम्हाला उलट आहे ना तुम्ही नागे पाहिजे त्या घरच्या त्या माते इकडे जाऊन माझं काय चुकलं माझ्या नावाची विनंती जर खोटा असेल तर तुम्ही मागणी करा यासाठी नेमा शासनाकडे मागणी स्वतःहून करा का यासाठी नेमून माझी चौकशी लावा करा जर आमदार तुम्ही खरी असाल तर करा असेल तर माझी मिळती आहे तुम्हाला जर तुम्ही खरी असल तर तालुकाला कळू द्या एकदा तुमच्यामध्ये काय ताकद आहे तुम्ही खरे ऐकता तुमचा काय त्या गुन्हेशी संबंध नाही ना माझं बनवतही नसेल पण यासं की मागणी तुम्ही होऊन करा तुमचा मोठ्या पण तालुक्यात तुम्हाला डोक्यात घेईन ही झाण तुमच्या ठेवा आता मी पॉल साहेब तुम्हाला उमेदवारी दिली त्याची जाण नाही त्याच्यानंतर बापरा साहेब असतील भाऊराव बेगडे साहेब असतील रामदास असतील पैशा सहित मदत केले ह्या लो लोकांनी ह्या लोकांची पण तुम्हाला जाण ऐंशी टक्के लोक मागच्या वेळेला काम करणारे लोक तुमच्या विरोधात आहेत का त्याचा तुम्ही विचार करणार नाही का आता जे काम करतात ना बारीक बारीक कोरोना महिलांना तुम्ही पुढे घेतात त्यांच्याकडनं तुम्ही कामं करून घेता त्यांचे तर तुम्हाला विचार <स्यार> सुद्धा यायचं नाही म्हणा तर पैशा ज्वरावरती तुम्ही चुकीच्या मार्गाने काम करताय माझं मत हे चुकीचं आहे ता तालुक्याला दिशाहीन तालुका व्हायला आहे आज अलिबाग सगळ्या ठिकाणी अठरा अठरा वर्षांनी विश्वास वाजे पूर्ण घेऊन दोन दोन कोटीच्या जागूवरती खर्च हा कुठचा पैसा आणला परत मात्र काही केलं नाही मी खर्च कर इतिहासामध्ये जिल्ह्यामध्ये एकवीस आमदार आहे मी तर नाही पण जिल्ह्यात तर मला जवळपास पाहिजे एकवीस आमदारामध्ये आपल्या मावळीतचा खर्च करणं आमदार तुम्हाला पण ना माहिती असेल तर त्याचं नाव सांगा इतक्या आमदार खर्च करतो हा पैसा आमच्याकडून परत शक्ती घेतोय मी शपथ घेतो जेवढा घुसतो अरे काय माणूस राव उघड उघड एवढा एक माणूस नाही तिच्याबरोबर बिगर पैशाशिवाय फिरत एवढं ते पण स्वतः मान्य करते माझ्याबरोबर एक माणूस नाही जी आहे ती पैशावरती आहे कामगार असतील पगारी असतील कार्यकर्ता हा शब्दच काढलाय आज माझ्याजवळ चांगले कार्यकर्ते त्यांच्याकडे जवळपास कार्य करते आता मी त्यांना काही शब्दाने बोलणार नाही पण त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना एक माझी विनंती माझ्यावरती जो अन्याय झालाय हा जर तुम्हाला मान्य असेल माझा माझ्यावरती झालेला गुन्हा हा जर खोटा तुम्हाला मान्य असेल तुम्ही सुनील शेक्या नाही फिरू शकत नाही फिरू शकत तुम्ही सुनीक्या बरोबर वर फिरणार फिरणार असाल तर ज्यांचा तुमची गावातील लोक तुमचा परिवार तुमच्याकडे बघतोय का का तुम्ही फिरताय फक्त दोन पैशासाठी माझ्या मध्ये पैशासाठी वाहून जाऊ नका परत समाजात तुम्हाला यायचे त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल समाज वेळा नसतो आज लोक बरोबर ना भविष्य काळामध्ये त्यांना भविष्य नाही हा माझा शब्द लिहून द्यावा <laughs> सुनील शाटके हा फक्त पैशावाला आमदार आहे सुनील शेटके हा फक्त पैशावाला कार्यकर्ता संभावतो उद्या उद्या ती नगर नगरपंचायत झाली न जिथं गरज नसताना तिथं किती किती पैसे वाटायला लावले अक्षरच्या कायने मगाशीच आहे ना सुरेश कृपया सांगत होते अक्षरच्या काहीने फ्लॅट विकले जमिनी ठेवल्या का प्लॉट विकले आणि त्या लोकांनी नगरपालिका ग्राहक लोक त्यांची जर काम करतात तर कशासाठी करतात ही लोक म्हणा तुम्हाला सुद्धा उद्या उभा राहायचे राहायचं असलं तर तुम्ही बघा त्याची किंमत तुम्हाला वजावी लागेल आज हा माणूस चुकीच्या मार्गाने पैसे कमवतोय म्हणून खर्च करतोय जर कुठच्या मार्गाचे पैसे नसेल तर राजकारणामध्ये कुणी खर्च करत नाही परंतु उद्या ग्रामपंचायत लाडायच्या उद्या पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका लोकांनी करायचं काय आज लोक कार्यकर्ता सुखात धाव्यात जा नगरात जा आधीमध्ये सुखात दुखात सगळ्या भेटायला जा त्या माणसं स्वतःचा डिझेल पेट्रोल तर त्या माणसाकडे जातात माणूसली झाली परंतु आज तो माणूस जर चांगला आहे चांगला त्रास घेतो बारा महिने माणसासाठी माणसासाठी काम करतो त्या माणसाला निवडणूक लावली त्या माणसाने माणूस भाव काय पडलाय त्यांनी करायचं काय पैसे आणायचे कुठून तुमच्या सुखातुखातच जायचं तुमच्यासाठी वेळ पण द्यायचा आणि या टायमाला तुम्ही पैसे विचारले तर पैसे किती घेता तुम्ही हजार दोन हजार पाच हजार असतो तर दहा हजार दहा हजारासाठी बापाचे पैसे प्रपंचात लावतात हे बापाचे पैसे प्रपंच आणि तो प्रपंच तुमचा मोठा होईल आणि त्या प्रपंच तुम्ही सुखी व्हाल आणि तुम्ही पाच वर्ष त्या माणसाच्या गुलामीत राहाल ही लोकशाही मला वाटतं चुकतंय तालुक्यातल्या जनतेने हा तालुका संबंध तालुकाच बघतोय आपल्याला तुमचं आहे अजूनही सुधरा ही व्यवस्था बंद करा जर त्यांनी के काम केलं तर त्यांनी रुपाय वाटवताना निवडून जाऊ त्या मिळून जाऊ आपण डॉक्टर घेऊन करू का एवढी जर काम केला चार चार हजार कोटीची तर तुम्ही पैसे खर्च करताय तर काहीतरी तुमच्या मनामध्ये खोट आहे काहीतरी चुकतंय काहीतरी चुकीचं काम करते आमच्या इथं स्वर्गीय दिलीप तटीया अरे खातकरी सुद्धा पन्नास पन्नास रुपये द्यायचे त्या माणसाला तात्करी सुद्धा खातकऱ्यांक पैसे असतात का तात्काळ मताला पैसे घेऊन ये ना मतदान करायचे पण अक्षरशः आम्ही बैठकी दिली बोला पन्नास पन्नास रुपये दिले का ती माणसं त्या माणसाची दिली भाऊ त्या माणसाला ते नातं तयार झालं ते नातं तयार करता येत नसेल आणि आज जर तुम्ही पैशात कुलचा असेल प्रत्येक जणांना तुम्ही पैसा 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 म्हणून जर तर त्या पैसा घेणार नाही माझी विनंती तुम्ही थांबा तालुक्याचं नुकसान करू नका ह्या पापाचं धडी तुम्ही होऊ नका कुठेतरी बदला या परिस्थितीमध्ये मी हा निर्णय केला की भविष्य काळामध्ये हा तालुका कुठंतरी चांगला ठेवायचा माझा प्रश्न आहे माता भगिनींना तालुक्याच्या कारण सगळ्या माता भगिनी निश्चितपणे ऐकतील युट्यूबवरती हे सगळं जातच जा। माता भगिनी वारकऱ्यानं ह्या दोन लोकांना माझा प्रश्न आहे खऱ्या अर्थाने तुमचा कुणाचा मुलगा तुम्हाला असं वाटतो दारू पिणारा व्हावा मला त्या माता भगिनीने उत्तर द्यावं जर हो दारू पिणारा व्हावा असं वाटत असेल आज अठरा वीस वीस वर्ष जी पोरं ज्यांचं मतदान नाही ती सगळी संध्याकाळी ढावे होईल ही वर जर बिवडाजी नसेल तर सुनील शेळके हा थांबला पाहिजे कुठलाही प्रसिद्ध थांबला पाहिजे आणि ह्याला रोखण्याचं काम ह्या तालुक्याने केलं पाहिजे हा तालुका संतांची परस्पर्शाने पाहून झालेला भूमी हा तालुका आहे आणि तालुक्यामध्ये जर दा उद्या दारुडी पोरत धाबेवर जाने पोरत जर ही पिढी तयार होत असेल आमदारकडून तर मला वाटतं भविष्यकाळ वाईट आहे कधी जीवनामध्ये आली वेळेला कोणत्याच आमदारने पोर आणि महिला नेल्या नाही ह्या सुरू शेती नेल्या आजपर्यंत कुठल्याच आमदारांनी साड्या वाटल्या नाहीत ह्या आमदारनी वाटल्या आजपर्यंत एवढा चार पाच हजार मताचा रेट कुठल्याच आमदारने फोडला नाही हे आमदारने फोडलाय हा आमदार असा जर तुम्हाला परत करायचा असेल हा तालुक्याला खाक करणार आहे उद्या भविष्य काळ आमच्याकडं धोके खूप आहे आमदार खूप त्रास आहे खूप मोठे आरोप आम्हाला सामोरे यायचे आणि त्याला हा तालुक्यातला सामान्य शुद्ध जनता हीच राहणार आहे आमच्याकडे काही होऊ पण माझं मत ह्या आमदाराला थांबवा हीच कळकळीची विनंती करतो बापूसाहेब साहेब हेकडे ह्या ठिकाणी जरी आपल्या उपस्थित असले तरी गेले वीस वर्ष तालुक्याचा एकही एक त्याच्यावर गुन्हा नाही त्यांना बदनाम तुम्ही करता ठीक आहे त्यांच्या बरोबर आजूबाजूला काही असतील त्यावेळेला ती परिस्थिती राहते परंतु आज त्यांनी मला ह्या तालुक्यात सांगाव एक एकर जमीन घेतली त्या माणसाला त्रास दिला एक सांगा पन्नास चुका ह्या आमदार तालुक्यात किती सरकारी आठ जमीन घेतल्या किती लोकांच्या जमीन घेतल्या किती एम आय डी सीमध्ये काय काय केलं किती प्रोजेक्ट प्रोजेक्टमध्ये काय काय केलं आम्हाला कळत नाही का म्हणून भविष्य काळामध्ये खोट्या नंद्या सांगण्या त्यांच्या आम्हाला त्यांच्या दोन पैशाला बळी पडू का हा पापाचा पैसा परिवारामध्ये चांगला राहणार नाही याच्यामुळे आपल्या ना परिवाराला सुद्धा धोका असतो ही मावळताच्या जनतेला मी या ठिकाणी आव्हान करू पाच तारखेपर्यंत पोलीस खात्याने या तिन्ही गोष्टींच्या बाबतीत जर योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही पाच टक्के मोर्चे आणू महत्वाची बाब म्हणजे वृक्षांच्या जागे बाबतीत एक आरोप तो एक विषय माझ्या घरावर जातोय वृक्षांची जागा म्हणजे पन्नास लाख रुपयाला गावाच्या मंदिराला नेवाळ्यांनी फसवलं ते तर पहिलं काय म्हणत ती जागा घायराळ आहे आमदार तुम्ही माहिती घेऊन पण बोलत नाही ती जागा घाईराड नाही दुसरं काय म्हणलं ती जागा पंचेंशी करे आमदाराला अजूनही सांगू ती जागा पंचेंशी टेकर नाही तिसरा म्हणलं ती जागा बरं नेवाळ्याने घेतली ती जागा मी घेतली नाही महत्वाचा विषय म्हणजे जर खरं तुमची इच्छा असेल तर लाईव्ह तिथं लावा नुकसान करावं असतात त्या ठेवा दिपक गुलावळे किशन पाटील किसर पाटील कोण आहे तुम्हाला माहित नाही पण दीपक गुलावला माहिती आहे किसर पाटील दीपक गुलावले मी आणि तुम्ही लाईव्ह काम केला करा त्याच्यामध्ये माझी चुका आहे दुधा पाणी जपाणी होईल म्हणून असे खोटे नाटे आरोप करायचे आता तरी थांबवा उद्या तुम्हाला ही सत्ता काही नाही आता मागा अशी कोणीतरी सांगितलं की बाप्पा साहेब काय गेले चार पाच दिवस की बाबा माझा काहीतरी मला त्रास होईल मला आमदार होणं आवश्यक आहे ना ते मी जगणार नाही अरे ही भीती का तुमच्या प्रत्येक माणसा माझा पोलीस आहे तुम्ही आज पोलिसाशिवाय जगू शकत नाही म्हणजे ज्याचा आता तुम्ही चुका करताय चुका केल्यात आज बाबरा साहेब मंत्र्यांनी एवढे पोलिसच नाही आमदार तर दिगावर आमदार होते ते कधी याचे पुढे बसायचे माहीत पण नाही आज तुमच्या मग धादा पोलीस का म्हणजे तुम्ही किती चुका करताय तालुका पाहतोय लक्षात ठेवा याचा परिणाम निश्चितपणे कधी ना कधी भोगायला लागेल ह्याच ठिकाणी आजच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तालुक्याला आव्हान करतो की उद्या भविष्य काळ तालुका चांगला ठेवायचा असेल योग्य मार्गाने तालुका लावायचा असेल तर ही असली चुकीची उत्तर चुकीचे म्हणणे चुकीचे पैसे वाटप चुकीचे पैसे कमवणे ही व्यवस्था थांबवा सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेत सब कॉन्ट्रॅक्टर कशासाठी नेमले कॉन्ट्रॅक्टर नेमल्यानंतर शे काही लोकांना कळत नाही की असे बुद्धू नाही लोक ते पण तुमचेच कामगार असावेत तुमचे जवळचे असावेत सब कॉन्ट्रॅक्टर कामाला आम्हीच सांगायचं ह्या गावाला दोन कोटी दिलं त्या गावाला पाच कोटी दिलं एक दोन वर्षात कळत त्या कामाचा दर्जा एकही काम एक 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 प्लॅन एस्टिमेट प्रमाणे झालेलं नाही एकही काम एक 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 आजही कुठल्याही कामाची जो बिजरावा आमदारची हिंमत असेल तर आमदारांचा बिजी शेवटचं माझं आमदारला मिळत आहे तुम्ही नेहमीच सांगता मी शपथ घेतो देवळात जातो जर इच्छा असेल लय ना तर देवात म्हणजे देवात जा देवा हात ठेवा बाळासाहेब नेवाळ्याचा गुन्हा खराका कोटा शपथ घ्या ऐकू द्या की हा गुन्हा खराका कोटा तुम्ही जाऊ तर हा ऐका नाही एवढंच सांगतो या ठिकाणी तुमचं सर्वच आभार मानतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद नेवाळे साहेब ज्या पद्धतीनं ज्या तळमळीनं मान्य बाळासाहेबांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यानंतर आली रे आली आता आमची सटकली आमदार साहेब आता तुमची पाळी आली असा डायलॉग या ठिकाणी व्यक्त करणं मला